शेतकऱ्यांनो बघू शकता आपली हळद हे पडायला सुरुवात झालेली आहे, पण आणखी काढायला आलेली नाही. अजून हिला पंधरा ते वीस दिवस लागतात पूर्णपणे वाळायला आणि पूर्णपणे वाळल्याशिवाय ही हळद ही काढायची नाही आहे. बरेचसे शेतकरी बांधव काय करत आहेत, अशी हळद झाली की तिला का तोडून टाकत आहेत, म्हणजे काप पाला हे कापून घेत आहे, हळद हे काढायला सुरुवात करत आहे चार पाच दिवसानं. पण शेतकऱ्यांनो हे खूप मोठी चूक करत आहोत आपण, कारण आता आपण वर्षभर हिला एवढी मेहनत घेतली हिच्या मागं, या हळदीच्या मागं एवढं हिला खत पाणी सोडलं, ते सर्व यामध्ये आता या पाल्यामध्येच या <clears throat> हे बा याचे याचे जे बुडं दिसत आहे आपल्याला आता पण हिरवेच दिसत आहे. जरी याचे पानं वाळले असेल पण तरी याचे बुडं हे आता पण हिरवेगार दिसत आहे आपल्याला, बघू शकता. <clears throat> आणि हिरवेगार दिसत आहे म्हणजे आता पण याच्यामध्ये जे कुर जे काही अन्नद्रव्य आहेत ते आता पण याच्यामध्ये स्टोअर आहे. आपण वर्षभर याच्या याच्यावर एवढी मेहनत घेतली, तेच एक दोन क्विंटल वाढलं पाहिजे म्हणून आपण एवढे फवारण्या केल्या, खतं सोडले, शेव शेवटपर्यंत याला याची काळजी घेतली आणि शेवटच्या आता पंधरा ते वीस दिवसासाठी आपण हळद हे लवकर काढत आहोत. काहून चा भाव आता सध्या वाढून आहे आणि ते भाव आपल्याला भेटला पाहिजे म्हणून आपण काढून टाकत आहोत हळद, म्हणजे लवकर काढत आहोत. पण आपण जरी आपण लवकर काढली हळद तर आता ही हिची परि पूर्णपणे परिपक्वता झालेली नाही हळदीची. आता हे हिरवं दिसत आहे म्हणजे अजून पूर्णपणे परिपक्व झाली नाही. यामुळे शंभर टक्के आपल्या हळदीवर पंधरा ते वीस टक्के हे मार बसतोच. आता आंबा जर आपण अद्दर कच्चा खाल्ला तर ते आंबटच लागणार. तशाच प्रकारे हळद हे पूर्णपणे परिपक्व न होऊ देता अर्ध्यातच तिला काढलं तर ते अद्दर कच्ची राहणार आणि जेव्हा तिला आपण उकडणार तेव्हा ते चिंबून जाणार. मग त्यामुळे आपल्या वजनामध्ये घट होणार हळदी हळदीच्या आणि त्यामुळे लॉस हे आपल्यालाच होणार, त्यामुळे आप घाटा हे आपल्यालाच होणार. तर भाव जास्त भेटण्यासाठी आपले शेतकरी बांधव काय करत आहेत, त्या आधीच्याला काढून टाकत आहे आणि आपलं नुकसान करून घेत आहे. या आता या हळदीला अजून नऊ महिने पूर्णपणे झाले नाही. आता पुढच्या महिन्यात या हळदीला दहा तारखेला पूर्णपणे नऊ महिने होऊन जाणार, तेव्हा मग या हळदीला काढलं तर काही प्रॉब्लेम नाही. का हळद काढायला कधी येते, जोपर्यंत आपल्या हळदीचं जे बूड आहे तो असा पिवळा पडत नाही. हे बघा आता हे पिवळे पडले थोडेसे, म्हणजे हे संपलं आहे आता. असे पिवळे पडत नाहीत किंवा याच्यापेक्षा आणखी थोडेसे सुकू द्या, पण जोपर्यंत असे होत नाही तोपर्यंत हा आपली हळद हे काढायला येत नसते शेतकऱ्यांनो. जेव्हा हळदीच्या कंदापासून असा हे सेपरेट होऊन निघन, ओढल्यानंतर इझिली जेव्हा निघन तेव्हा समजायचं की आपली हळद ही काढायला आली म्हणून. आता बघा हिच्यात थोडंच फार होतच आहे बघा, हे बघा पूर्णपणे वाळली नव्हती हळद. तुम्ही जर ही चूक करत असाल तर शेतकऱ्यांनो करू नका. आणखी जास्तीत जास्त पंधरा ते वीस दिवस लागतील या हळदीला सुकायला. तर आपण एवढे आत्तापर्यंत आठ महिने वाट पाहिली तर एक आता पंधरा दिवसासाठी पंधरा दिवसानं कायच बिघडणार आहे. म्हणून आता अशी हळद असताना आपण जर हळद काढतो म्हणलं तर आपल्या उत्पन्नात तर घट होणारच शंभर टक्के, पण त्याचबरोबर आपण जे काही खतं बितं सोडले होते याला, जे काही मेहनत घेतली होती त्याच्यामागं, जे काही आपण फवारण्या वगैरे केल्या होत्या ते आता यामध्ये साहजिक आहे आता या पानामध्ये आणि या त्याच्या पानामध्ये आणि या दांड्यामध्ये स्टोअर आहे, तर ते पण आपले व्यर्थ जाणार शेतकऱ्यांनो. म्हणून आणखी पंधरा दिवस वाट पहा. हळदीचे भाव कुठं नाही चालले. आपली हळद जर चांगली असेल तर शंभर टक्के आपल्याला भाव बाकीच्यांपेक्षा जास्तच मिळेल. पण असं स्वतःहून आपण आपलं स्वतःचं नुकसान करून घेऊ नका.